नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी महाराष्ट्रामध्ये किती आस्थापना आहेत आणि त्या आस्थापनेमध्ये किती सुरक्षा रक्षक हे कार्यरत आहेत त्याविषयी एक सविस्तर आणि संपूर्ण माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर ही जी माहिती आहे ती 26 जून 2025 म्हणजे ही आजच्या दिवशीपर्यंत जेवढी काही माहिती वेबसाईटवरती अपडेट केलेली आहे ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 26 जून 2025 म्हणजे आजच्या दिवशी मी जो हा व्हिडिओ तयार करत आहे तोपर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जे काही आस्थापनांबद्दल आणि सुरक्षा रक्षकांच्या संख्येबद्दल जी काही माहिती देण्यात आलेली आहे ती मी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. जर यामध्ये काही आस्थापना जर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी आल्या असतील परंतु ती जर माहिती वेबसाईटवरती अपडेट केलेली नसेल तर त्याबाबत मी तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. परंतु 26 जून 2025पर्यंत जेवढ्या काही आस्थापना व सुरक्षा रक्षकांची माहिती ही वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे ती संपूर्ण माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर महाराष्ट्रातील जे काही एकूण 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यांमध्ये एकूण किती आस्थापना आहेत, तिथे किती सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत ही देखील मी माहिती तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहेत आणि तिथे किती सुरक्षा रक्षक हे कार्यरत आहेत ती देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि ही जी संपूर्ण माहिती आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरील माहिती आहे. सर्वात अगोदर आपण मुंबई शहर याविषयी माहिती घेऊया, कारण की सर्वाधिक आस्थापना या मुंबई शहरमध्ये आहेत आणि त्याचबरोबर जे काही सुरक्षा रक्षक आहेत सर्वात जास्त MSFचे ते देखील मुंबई शहरमध्येच आहेत. पहिला जिल्हा आहे मुंबई शहर, एकूण 120 आस्थापना आहेत आणि 9091 हे MSFचे सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत मुंबई शहरमध्ये. पुढील जिल्हा आहे मुंबई उपनगर, एकूण 5 आस्थापना आहेत आणि त्यामध्ये 121 MSF सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत. पुढील जिल्हा आहे पालघर, तिथे एकूण 3 आस्थापना आहेत आणि 570 हे MSF जवान कार्यरत आहेत. त्यानंतर ठाणे येथे एकूण 25 आस्थापना आहेत आणि तिथे 1206 एवढे MSF जवान कार्यरत आहेत. त्यानंतर रायगड येथे एकूण 28 आस्थापना आहेत आणि एकूण 1490 हे MSF जवान कार्यरत आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 4 आस्थापना आहेत आणि तिथे 160 MSF जवान कार्यरत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण एक आस्थापना आहे आणि तिथे 44 MSF जवान कार्यरत आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक आस्थापना आहे आणि तिथे 26 MSF जवान कार्यरत आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 3 आस्थापना आहेत आणि तिथे 111 MSF जवान कार्यरत आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये 5 आस्थापना आहेत, तिथे 271 MSF जवान कार्यरत आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये 16 आस्थापना आहेत आणि तिथे
330
MSF जवान कार्यरत आहेत. अहमदनगर, ज्याला की आपण अहिल्यानगर असं देखील म्हणतो, तिथे एकूण 4 आस्थापना आहेत आणि तिथे 109 MSF जवान कार्यरत आहेत. पुणे जिल्हा यामध्ये 37 आस्थापना आहेत आणि 1329 MSF जवान कार्यरत आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये 2 आस्थापना आहेत आणि 26 MSF जवान कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये 6 आस्थापना आहेत आणि 199 MSF जवान कार्यरत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 7 आस्थापना आहेत आणि 345 जवान कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 9 आस्थापना आहेत आणि 216 MSF जवान कार्यरत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे 7 आस्थापना आहेत आणि त्यामध्ये 277 MSF जवान कार्यरत आहेत. जालना जिल्ह्यामध्ये 3 आस्थापना आहेत आणि तिथे 78 MSF जवान कार्यरत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 3 आस्थापना आहेत आणि तिथे 101 MSF जवान कार्यरत आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी एकही आस्थापना नाही. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये 3 आस्थापना आहेत, तिथे 311 MSF जवान कार्यरत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये एक आस्थापना आहे आणि तिथे 10 MSF जवान कार्यरत आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये 2 आस्थापना आहेत, तिथे 46 MSF जवान कार्यरत आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 3 आस्थापना आहेत, तिथे 74 MSF जवान कार्यरत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये 3 आस्थापना आहेत आणि तिथे 70 MSF जवान कार्यरत आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये 5 आस्थापना आहेत, तिथे एकूण 198 MSF जवान कार्यरत आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आस्थापना सुरक्षेसाठी नाही. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आस्थापना सुरक्षेसाठी नाही. त्यानंतर यवतमाळ इथे 2 आस्थापना आहेत आणि त्यामध्ये एकूण 310 MSF जवान कार्यरत आहेत. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 19 आस्थापना आहेत, त्यामध्ये 1412 MSF जवान कार्यरत आहेत.
वर्धा.
त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी आस्थापना नाही.
चंद्रपूर येथे एकूण 6 आस्थापना आहेत आणि 481 जवान MSFचे तिथे कार्यरत आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी आस्थापना नाही. गडचिरोलीमध्ये एक आस्थापना आहे आणि तिथे 13 MSF जवान कार्यरत आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी आस्थापना नाही. तर आपण या ज्या काही वेबसाईटवरती माहिती दिलेली आहे तर त्या माहितीचा संपूर्ण आस्थापना पाहिल्या वेबसाईटवरती दिलेल्या माहितीच्या आणि तिथे किती सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत, तर त्यावरून एकूण आस्थापना या महाराष्ट्रामध्ये 334 आस्थापना या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी आहेत आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून त्या 334 आस्थापनेसाठी एकूण जे सुरक्षा रक्षक आहेत म्हणजे MSFचे जवान जे आहेत त्यांची संख्या एकूण 19,025 एवढी MSF जवानांची संख्या आहे. ते 334 आस्थापनांवरती एकूण 19,025 एवढी MSF सुरक्षा रक्षकांची संख्या आहे. त्याचबरोबर एक आस्थापना आहे जी की महाराष्ट्राच्या बाहेर दिल्ली येथे आहे. दिल्ली येथे महाराष्ट्र सदन याला MSFची सुरक्षा आहे, महाराष्ट्र सुरक्षा बलाची सुरक्षा आहे, कारण की ही आस्थापना सुरक्षेसाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आहे. 1 मे 2015पासून येथे सुरक्षा पुरवली जाते, परंतु या महाराष्ट्र सदन या आस्थापनेवरती किती सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत याची मला माहिती नाही, त्यामुळे त्यांची संख्या किती आहे हे मी खात्रीशीर तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. तर ही जी संपूर्ण जी माहिती सांगितली आहे ती वेबसाईटवरती आहे. तर त्याच वेबसाईटवरच्या माहितीच्या आधारे 26 जून 2025पर्यंत जी काही माहिती वेबसाईटवरती अपडेट केलेली आहे तर ती संपूर्ण माहिती मी आपल्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बऱ्याच आस्थापना MSFकडे येणं सुरू आहे. काही MSFकडे नुकत्याच आस्थापना आल्या आहेत, परंतु त्यांची माहिती वेबसाईटवरती हे अजून अपडेट केलेली नाही आहे. त्याच्यामुळे या माहितीमध्ये थोडेसे काही जी संख्या आहे आस्थापनांची आणि सुरक्षा रक्षकांची ही थोडीशी कमी असू शकते जर माहिती अपडेट केलेली नसेल तर. परंतु 26 जून 2025पर्यंत जो की मी आज व्हिडिओ बनवत आहे या तारखेपर्यंत संपूर्ण माहिती वेबसाईटवरची मी आपल्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्यापुढे ही माहिती ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही ही संपूर्ण माहिती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माहितीसाठी आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर मी आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती देखील MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती तिथे देत असतो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तिथून तुम्ही वेबसाईटला देखील भेट देऊ शकता व त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील भेट देऊ शकता. पुन्हा एक माहितीसाठी आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुन्हा एकदा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.